अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथे एका कंपनीच्या माध्यमातून सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जात आहे. या प्रोजेक्टसाठी मांडवे गावातील 6 ते 7 शेतकऱ्यांची तब्बल 45 एकर जमीन घेण्यात आली आहे. मात्र हा प्रकल्प उभारताना या शेत जमिनीवरील लहान मोठी झाडे वन विभागाच्या परवानगीशिवाय तोडल्याची तक्रार मांडवे येथील सविता आप्पासाहेब गावडे यांनी वन विभागाकडे केली आहे. त्यामुळे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मांडवे गावचे सरपंच राजेंद्र लवांडे, तक्रारदार सविता आप्पासाहेब गावडे, संबंधित कंपनीचे अधिकारी आणि 2 पंचासह मांडवे येथील सौर ऊर्जा प्रकल्पाच्या जागेची पाहणी करत पंचनामा केला.
बरोबर आहे ना तुमचं ते रोजचं तुमचे ते आता लक्षात आहे ना, कोणतं झाड आहे ते रोजच ते काम आहे ना.
आज इथं फॉरेस्ट विभागाने आम्हाला पंचनाम्यासाठी बोलावलं होतं. तक्रारदार सविता आप्पासाहेब गावडे यांनी तक्रार केली होती का इथं सदर ह्या परिसरामध्ये 50 एकरामध्ये जे झाडं आहेत हे फॉरेस्टची कुठलीही परमिशन न घेता ह्या लोकांनी वृक्षतोड केलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी एक तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने फॉरेस्ट विभागाचे काही अधिकारी यांना नोटीस देऊन आज इथं आले होते. परंतु आमचं म्हणणं इथं असं आहे का आज फॉरेस्ट विभागाचं म्हणणं असं आहे का बुवा आम्ही आज वस्तुस्थिती म्हणजे आजची अशी अशी म्हणजे अशी आहे का इथं एकही झाड नाही. परंतु आमचं ग्रामस्थांचं आणि तक्रारदाराचं म्हणणं असं आलं का ह्या गोष्टीला 4 महिने म्हणजे झाले. 4 महिन्यापूर्वी इथले जे झाडं होते 150 ते 200 हे झाडं पूर्ण नष्ट केलेले आहेत. तरी वन विभागाने ह्या 4 महिन्यापूर्वी ह्या परिसरात किती झाडं होती याची सखोल चौकशी करावी, आजूबाजूच्या लोकांना विश्वासात घेऊन त्याचा पंचनामा करण्यात यावा, अशी आमची ग्रामस्थांची एक तक्रार होती. परंतु हे काही फॉरेस्ट विभागाचे अधिकारी म्हणतात तसं चालत नाही. आता आम्ही प्रत्यक्षात पाहणी केली असता असे काय आढळून आले का बऱ्याच ठिकाणी झाडाचे पुरावे नष्ट करण्याचे म्हणजे जाळण्याचा ढिगलं करून जाळण्याचा प्रयत्न केला आणि पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्यातल्या काही अर्धवट जळालेल्या मुळ्या लिंबाच्या झाडाच्या म्हणा, आंब्याच्या झाडाच्या म्हणा, ह्या अशा ज्या मुळ्या आहेत त्या स्पष्ट आज उघड्या होत्या. तर तसं त्यांनी फॉरेस्ट विभागाने तसं घेतलं आहे पंचनाम्यात, म्हणजे चालला आहे तसा पद्धतीचा पंचनामा. जबाबदारी नेमकं याचा आम्ही थोड्या दिवसात मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन देऊन करणार आहोत, पालकमंत्र्यांना पण देणार आहोत आणि इतर जे विभागाचे प्रमुख आहेत त्या सर्वांना आम्ही पत्रव्यवहार करून त्याच्यावर काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे.
फॉरेस्ट विभागा अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की बुवा 7/12वर जर त्या झाडांची नोंद असलं तर आम्ही ग्राह्य धरलं जाऊ, पण आमच्या माहितीप्रमाणे 50 ते 100 झाडे होती, त्यातमध्ये लिंबाचे काही बाबळी अशा प्रकारचे झाडं आहेत आणि माझ्या माहितीने 7/12च्या उतार्यावर लिंबाच्या झाडाची नोंद होत नाही, पण सगळा पुरावा जवळजवळ यांनी ज्यावेळेस काम चालू केलं ते झाडे काढून त्याच्यामुळे खड्डे पुन्हा हे करून त्यांनी पुरावा नष्ट केलेला आहे, जळून गेलेले आहेत. आणि आज पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी त्या झाडाच्या खोडाचे अवशेष आढळून येतात.
मांडवे येथील सौर ऊर्जा प्रकल्प कंपनीने सौर ऊर्जा प्रकल्पातून वीज वाहून नेण्यासाठी मांडवा ते तिसगाव या रस्त्यावर रस्त्याला चिकटून खांब उभे केले असल्याची तक्रारही यावेळी तक्रारदार सविता आप्पासाहेब गावडे यांनी केली आहे. सदर खांब हे रस्त्यापासून थोड्याच अंतरावर असल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाने हे खांब उभारण्यासाठी परवानगी दिली आहे काय हेही पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
आणि रोडच्या कडानी जी अनधिकृत लाईट चालू आहे त्याबद्दल ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे का ब्याऐंशीच्या नियमाप्रमाणे किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियमाप्रमाणे तुम्ही लाईट घ्या, आमचं कुठलंही म्हणणं नाही. परंतु काय केलं कंपनीनं मनमानी करून हे सर्व पोल अगदी रस्त्यावर रवलेत आणि त्याच्यामुळं काय झालं, वाहतुकीची कोंडी होणं किंवा शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होणं, भविष्यात एखादी समजा काही आपत्ती म्हणजे हे नैसर्गिक आपत्ती झाली आणि ते पोल जर रस्त्यावर पडले किंवा तार तुटली तर जीवितहानी होऊ शकते. ह्या म्हणजे याच्यासाठी ग्रामस्थ वारंवार तक्रार करतात, परंतु कंपनी यावर कुठलाही विचार करीत नाही. कंपनी एकच सांगते का हा शासनाचा प्रोजेक्ट आहे आणि कोणी जर अडवण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू. यापूर्वी अनेक खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न कंपनीनं केलेला आहे. काही गावातल्या लोकांना हाताशी धरून किंवा असं याच्यातून ग्रामस्थांना याने पिळू पिळू घेण्याचा कंपनीनं प्रयत्न केला. शासनाचा प्रोजेक्ट इथपर्यंत मान्य आहे, पण शासनाने किमान ग्रामपंचायतीला एवढं तरी कळवायला पाहिजे होतं का बुवा इथं असा असा प्रोजेक्ट होतो आहे, आम्ही त्यांच्याशी सल्लामसलत करून काहीतरी मार्ग काढा असतं. परंतु 4 महिने झाले कंपनीनं कुठलाही ग्रामपंचायतीशी संपर्क केलेला नाही. अगदी मनमाने कारभार फक्त शासनाच्या नावावर यांचा चाललेला आहे. याला कोण जबाबदारी नेमकं याचा आम्ही थोड्या दिवसात मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन देऊन करणार आहोत.
मांडवे येथील सदर सौर ऊर्जा प्रकल्पासाठी खरंच वृक्षतोड झाली आहे का आणि झाली असेल तर वन विभागाकडून संबंधित कंपनीवर काय कारवाई होणार हे आता वन विभागाच्या पंचनाम्याच्या अहवालातूनच स्पष्ट होईल. तसेच सौर ऊर्जा वाहून नेण्यासाठी रस्त्याच्या कडेला मोठे खांब उभे केल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाने सदर खांब उभे करण्यासाठी खरंच परवानगी दिली आहे का आणि ती परवानगी दिली नसेल आणि संबंधित कंपनीने खांब उभे केले असतील तर सार्वजनिक बांधकाम विभागही कंपनीवर काय कारवाई करणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. मांडवे येथून प्रतिनिधी प्रसाद डोंगरेसह Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.